नमस्कार, मी कुणाल बांदेकर आणि मी तुमचं स्वागत करतोय माझ्या फूड जर्नीमध्ये. तर आज आपल्याला बनवचा असा मालवणी भाजलेला वाटाप. ह्या भाजलेला वाटाप जर तुमच्याकडे असत तर तुम्ही मालवणी पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे भाजी, उसळी, सांबार, चिकन आणि मटणचे बरेचसे पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर मग चला आपण मालवणी भाजलेला वाटाप कसा करतात हा बघूया. जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला पण नक्की फॉलो करा. जर तुमका हे मालवणी रेसिपीज इंग्लिशमध्ये वाचूचे असतील तर माझ्या वेबसाईटला W W W dot Kunal's food journey dot com या माझ्या वेबसाईटला पण नक्की भेट द्या. सगळ्यात आधी आपण एक तवो मंद आचेवर गरम करत ठेवूया. तवो गरम झाल्यानंतर त्याच्यात दोन मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात चार पाच मिरी आणि तीन चार लवंग घालायचे. वाटाप म्हणजे base gravy. ही base gravy एखाद्या पदार्थाचो बॉडी किंवा त्याचो बेस बनवण्याचं काम करते. या vataap थोडासा थिक असतं आणि नावाप्रमाणेच ह्याच्यातले सगळे इन्ग्रेडियंट्स हे भाजलेले असतात, तर त्यामुळे ह्या bhajlela vataap. मालवणी खाद्य संस्कृतीत अशी दोन ते तीन प्रकारची वाटापा असतात. एक भाजलेला वाटाप असता, एक हिरव्या वाटाप असता. भाजलेला वाटाप पण दोन ते तीन पद्धतीत आपला करू घेतो. पहिल्यांदा ह्याच्यातले सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून नंतर ते पाट्यावर वाटले जातात किंवा मग आता मिक्सरवर ग्राइंड केले जातात आणि त्यानंतर त्याची एक थिक पेस्ट बनवली जाते. आणि हीच थिक पेस्ट किंवा ही base gravy किंवा ह्या भाजलेला वाटाप मग आपण वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी वापरतो. लगेच त्याच्यात दोन मोठे चमचे धणे आणि प्रत्येकी एक छोटो चमचो जिरा आणि बडीशेप घालायची आणि मग काही सेकंद परतून घ्यायचा. सगळ्या खड्या मसाल्यांचो अरोमा इलो की मग त्याच्यात सहा सात लसणीचे पाकळे एक इंच आला पाच ते सहा तुकड्यात कापून घालायचा आणि मग परत काही सेकंद ढवळून घ्यायचा. नंतर मग त्याच्यात एक मोठो कांदो बारीक चिरून घालायचो आणि गुलाबी रंगावर परतायचो. मग एक वाटी ओल्या नारळाचा किसलेला खोबरा घालायचा.
या मालवणी वाटपामध्ये सगळ्यात मुख्य इन्ग्रेडियंट जो असता तर तो असता खोबरा. ओल्या नारळात तीस ते पस्तीस टक्के ह्यो ऑइल कंटेंट असता आणि बाकीचा सगळा मॉइश्चर कंटेंट असता. तर जेव्हा आपण त्या ओला किसलेला खोबरा जेव्हा आपण भाजतो तर तेव्हा मॉइश्चर कंटेंट हा तर तो सगळं उडान जाता आणि नंतर मग ऑइल कंटेंट राहता त्याच्यात. आणि जर अजून आपण जास्त भाजलं तर तो ऑइल कंटेंट पण इव्हॅपोरेट होऊक सुरुवात होता आणि मग खूप असा क्रिस्पी खोबरा तयार होता आता भाजलेला. आणि क्रिस्पी झाल्यानंतर त्याची टेस्ट पण बदलता. आपण खाऊक चांगला लागता, पण आपल्याक जेव्हा आपण bhajlela vataap करतलो तर तेव्हा त्याच्यातलं थोडंसं मॉइश्चर कंटेंट आपल्याक ठेवचो असा, खोबरा ह्या मऊसर रावाक हव्या, जेणेकरून खोबरा आणि कांदो यांचो स्वीटनेस ह्या वाटपात येवक हवो. ह्या वाटप वापरून मी मालवणी चिकनचो रस्सो, मालवणी सुक्या चिकन आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा असे दोन तीन पदार्थांचे व्हिडिओ मी अगोदर टाकलेले असत, तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तर ती पण तुम्ही नक्की बघा. तसाच कृती आणि साहित्य या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं असेल, तर त्यामुळे ता पण तुम्ही नक्की बघा.
किसलेला खोबरा घातला की त्याच्यानंतर खोबऱ्याचा जोपर्यंत रंग बदलता आणि ता जोपर्यंत सॉफ्ट असा तोपर्यंत खोबरा परतून घ्यायचा. खोबऱ्याचा थोडंसं रंग बदललो की मग त्याच्यात तीन चार बेडगी मिरची घालायचे. हे मिरचे खोबऱ्याच्या उष्णतेनंच गरम होऊक हवे. सुरुवातीक जर घातले तर ते जास्त रोस्ट होऊन त्याची चव बदल बदलण्याची शक्यता असता. एखादा मिनिट या सगळं मिश्रण परतून घ्यायचा आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि नंतर त्याच्यात पाव चमचो खसखस घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि थोडा नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत मग ठेवून द्यायचा. नॉर्मल टेम्परेचरला एकदा इला की मग मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आणि मग तुमका जो काय पदार्थ बनवचो असा त्याच्यात वापरायचा.
ह्या vataap एकदा तुमका जमला की तुम्ही मालवणी पद्धतीचे वेगवेगळे शाकाहारी, मांसाहारी आणि माशाचे पदार्थ बनवू शकता. तर मालवणी भाजलेला वाटपाचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा तर तेका नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्याकडे ह्या bhajlela vataap कसा केला जाता ता पण माका कमेंट करून सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. जर तुमका हे मालवणी रेसिपीज इंग्लिशमध्ये वाचूचे असतील तर माझ्या वेबसाईटला पण नक्की भेट द्या. तोपर्यंत देवाक काळजी.